ऊन वाढल्यामुळे घराबाहेर टाकले शेडनेट. हो मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Durvansh Vblogs. जसं तुम्हाला सर्वांना माहिती की सध्या ऊन वाढल्यामुळे खूप लोकांना त्रास होत आहे, त्यामुळे आम्ही घरावर शेडनेट टाकून घेतलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शेडनेटमुळे खूप आराम पडला आहे. ॲक्च्युली जे उन्हाच्या झळा होत्या त्या कमी झालेल्या आहेत. तुम्ही त्या बघू शकता किती ऊन कमी झालेलं आहे. कारण की उन्हामुळे जी घरावरची पत्रे आहेत ती खूप जास्त तापायची आणि खूप जास्त गरम व्हायचं, फॅनसुद्धा गरम वाफा फेकायचं. त्याचबरोबर आम्ही पक्ष्यांसाठी एक घरटं लावलं आहे आणि इथे हे जे फीडर आहे तांदळाचं, तांदूळ टाकून त्यात इथे लावून दिलं आहे. फक्त ते एक पाण्याचा डबकं राहिलेलं आहे, ते आम्ही उद्या किंवा परवा तिथे लावूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण घरावरती शेडनेट टाकलं आहे. बघा खाली काहीच नाही. इथे पाठीमागे बघा किती कडक ऊन पडलेलं, एकदम त्रास होण्यादायक असं ऊन आहे. सो सर्वांनी जास्तीत जास्त पाणी प्या आणि उन्हात फिरताना डोक्यावर काहीतरी घ्या. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you so much. Bye bye and take care.